या चॅनलवर महाराष्ट्रातील प्रॉपर्टी, रिअल इस्टेट संदर्भातील माहिती दिली जाते. कृपया कोणतीही खरेदी किंवा विक्री करण्यापूर्वी सर्व कागदपत्रांची आणि व्यवहारांची स्वतः शहानिशा करणे अत्यावश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या आर्थिक तोटा, नुकसानाबाबत MahaProperty by Vaibhav Naik तसेच चॅनल मालक कोणत्याही परिस्थितीत जबाबदार राहणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. नमस्कार मंडळी, मी आहे MahaProperty by Vaibhav Naik. घर खरेदी करणं हा आपल्या आयुष्यातला एक मोठा निर्णय असतो, कारण घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, तर ती असते आपली स्वप्न, आपली सुरक्षितता आणि आपला फ्युचर इन्व्हेस्टमेंट. पण मंडळी, घर घेताना योग्य माहिती नसेल तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं. लोन, कागदपत्रे, बिल्डर, लोकेशन इतक्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते की अनेक जण गोंधळून जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, घर खरेदी करताना लक्षात ठेवावयाच्या 7 महत्त्वाच्या गोष्टी. या टिप्स तुम्हाला लाखो रुपयांचं नुकसान वाचवतील आणि घर खरेदीची प्रोसेस सोपी करतील. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बजेट. आपल्याला ज्या घरात राहायचं आहे त्यासाठी आपलं बजेट रिअलिस्टिक ठेवा. अनेकदा लोकांना 70 ते 80 लाखांचं घर आवडतं, पण त्यांची लोन कपॅसिटी फक्त 50 लाख असते. मग अर्ध्यातच सगळं थांबतं. म्हणून आधीच तुमचं मंथली इन्कम, खर्च, सेव्हिंग्ज, EMI capacity हे बघून ठरवा. साधारण नियम असा, तुमच्या मंथली इन्कमच्या 35 ते 40% पेक्षा जास्त EMI नसावी. आणि हो, बँकेकडून लोन प्री अप्रुव्हल घ्या. त्याने काय होतं, तुम्हाला नक्की किती लोन मिळू शकतो हे कळतं आणि मग त्याच रेंजमध्ये घर शोधायला सोपं जातं. लक्षात ठेवा, स्वप्न मोठं असलं तरी पाय जमिनीवर असायला हवेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकेशन. घर सुंदर दिसलं, मोठा हॉल आहे, सुंदर बाल्कनी आहे, पण आजूबाजूला काहीच सुविधा नाहीत तर ते घर राहण्यालायक राहणार नाही. शाळा, college, hospital, market, public transport हे सगळं तुमच्या आसपास असलं पाहिजे. त्याचबरोबर त्या भागात भविष्यात डेव्हलपमेंट होणार आहे का हे बघा, कारण डेव्हलपमेंट जास्त म्हणजे प्रॉपर्टी रेट्स पुढच्या 5 ते 10 वर्षांत वाढणार. साधं उदाहरण घ्या, 10 वर्षांपूर्वी बऱ्याच ठिकाणी शेतं होती, आज तिथे पार्क आलेत आणि रेट्स 5 ते 6 पट वाढलेत. त्यामुळे लोकेशन नेहमी फ्युचर दृष्टीने निवडा. तिसरा मुद्दा, बिल्डरची क्रेडिबिलिटी. आजच्या घडीला मार्केटमध्ये खूप बिल्डर्स आहेत, पण प्रत्येक जण विश्वासार्ह असेलच असं नाही. बिल्डरने आधी केलेले प्रोजेक्ट्स बघा. वेळेत पझेशन दिलंय का, क्वालिटी कशी आहे, ग्राहक समाधानी आहेत का, आणि शक्य असेल तर त्याच्या जुन्या ग्राहकांशी बोलून बघा, त्यांचा अनुभव काय आहे. बिल्डर ट्रस्टवर्दी नसेल तर नंतर खूप प्रॉब्लेम येतात. पझेशन डिले होतो, डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट राहतात, अम्युनिटीज अपूर्ण राहतात.
त्यामुळे बिल्डरवर रिसर्च करा, रिव्ह्यू वाचा. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट्स आणि RERA registration. घर घेताना डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत का नाही हे पाहणं अत्यावश्यक आहे. प्रॉपर्टी रेरामध्ये नोंदलेली आहे का? टायटल क्लिअर आहे का? Layout plan, commencement certificate, occupancy certificate हे सगळं आहे का? हे डॉक्युमेंट्स क्लिअर नसतील तर फ्युचरमध्ये केस, कोर्ट कचेरी, लीगल प्रॉब्लेम सुरू होतात. कधी कधी लोकांना घर स्वस्तात मिळतं म्हणून घेऊन टाकतात, पण नंतर ते इल्लीगल निघतं. मग पूर्ण इन्व्हेस्टमेंट धोक्यात जातं. म्हणून वकील किंवा एक्सपर्टकडून डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घ्या. काही हजार रुपये खर्च होईल, पण लाखोंचं नुकसान वाचेल. आजकाल सगळ्यांना swimming pool, gym, club house, garden असलेली सोसायटी आवडते. पण यामागे एक हिडन कॉस्ट असतो, मेंटेनन्स चार्जेस. समजा घराचं एमई तुम्ही मॅनेज करता, पण सोसायटीचा मंथली मेंटेनन्स 5 रुपये वजा 7,000 असेल, तर तो लांब पल्ल्याला जड जातो. म्हणून अम्युनिटीज प्रॅक्टिकल दृष्टीने वापरणार आहात का ते बघा. लक्झरी बरोबरच खर्चही हँडल करता येतोय का हे पाहणं महत्वाचं आहे. घर खरेदी करताना आजचं राहणं बघतो, पण उद्या जर विकावं लागलं तर चांगली किंमत मिळेल का हेही विचारात घ्या. त्या भागात रेंटल डिमांड आहे का? विद्यार्थी, IT employees, working professionals आहेत का? लोकेशन स्ट्रॉंग असेल तर रिसेल व्हॅल्यू आणि रेंटल इन्कम दोन्ही मिळतात. उदा. IT पार्कजवळचं घर, ते स्वतः राहण्यासाठी किंवा रेंटसाठी नेहमी डिमांडमध्ये असतं. आणि शेवटचं पण सगळ्यात प्रॅक्टिकल, साईट व्हिजिट. फक्त ब्रोशर, फोटो, व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. ब्रोशरमध्ये स्विमिंग पूल ऑलिम्पिक साईज दाखवतात, पण प्रत्यक्षात छोटं असतं. गार्डन फोटोमध्ये मोठं दिसतं, पण प्रत्यक्षात बसायला जागा नसते. त्यामुळे नेहमी स्वतः जा आणि साईट व्हिजिट करा. बांधकामाची क्वालिटी बघा, विटा, cement, finishing, plumbing, electric fittings, sunlight, ventilation, parking space हे प्रॅक्टिकल पॉइंट्सही तपासा. साईट व्हिजिट शिवाय बुकिंग करायची नाही. तर मंडळी, या होत्या घर खरेदी करताना लक्षात ठेवावयाच्या 7 महत्त्वाच्या गोष्टी. थोडक्यात सांगायचं तर बजेट ठरवा, लोकेशन स्ट्रॉंग बघा, बिल्डर ट्रस्टवर्दी असावा, डॉक्युमेंट्स क्लिअर असावेत, अम्युनिटीज प्रॅक्टिकल असाव्यात, रिसेल व्हॅल्यू विचारात घ्या आणि साईट व्हिजिट नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशा रिअल इस्टेट टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, पुढच्या व्हिडिओत भेटूया.